आपल्यासोबत राष्ट्रवादीचे नेते amol mitkari आहेत. सर, आज तुम्ही ठिय्या आंदोलन देताय, ते देखील विधानभवनाच्या गेटच्या बाहेर, काय म्हणाल? सुरक्षेचं कारण सांगताय तुम्ही.
मी काही मोक्याचा आरोपी नाही आहे, मी काही गुंडा नाही आहे, मी काही मवाली नाही आहे, काही क्रिमिनल नाही आहे. मी संविधानिक पद्धतीनं इथं ठिय्या आंदोलन दिल्यानंतर हे काहीच अजिबात बिनधास्त आहेत ही लोकं. 1.5 तास झाले, 1.5 तास. आज अंतिम आठवडा प्रस्ताव होता, अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता. पहिल्या दिवसापासून आमच्यासोबत नवीन विधानभवनाचा अभ्यास करायला येणारी मुलं आमच्यासोबत असतात, त्यांना आपण PA पण म्हणतो. PA म्हणून त्यांची पास विधानभवनातूनच बनते आणि पूर्ण वेळ कालावधीची ती पास बनते. आणि साधारण तेच PA जे नवीन शिकणारी पोरं आहेत त्यांना औचित्याचे मुद्दे, लक्षवेधी, आपल्या 260चा अंतिम आठवडा प्रस्ताव असेल त्यातलं ब्रिफिंग, हे त्यांचा अभ्यास होत असतो. विधिमंडळाच्या कामकाजाचा अभ्यास होत असतो. ठीक आहे, तुम्ही गॅलरी पास दिले नाही ते आम्ही समजून घेतो. एंट्री पास रोज ती पोरं आमच्यासोबत येतात, फोटो काढतात. आणि आज त्या गुंड्यांनी राडा केला म्हणून शेवटच्या दिवशी आता यांना आदेश आले की तसं कोणाला सोडू नका. 5-5 सिक्युरिटी, आता एका माणसाला 5 लोकं तपासतात आणि 10 पोलीस समोर उभे आहेत. कालपर्यंत यांनी काय केलं? कालपर्यंत राडा होऊ दिला म्हणजे तुम्ही मोक्याचे आरोपी मोकाट सोडले, याला दोषी तुम्हीच आहे, सरकारचं नाव खराब करायला दोषी तुम्हीच आहे. आणि हे करून करून काय करतील, मला दिवसभर बसवतील. माझं कामकाज वाया गेलं, मला जे शेतकऱ्याचे प्रश्न आज दिवसभरात मांडायचे होते ते यांनी गमावले. आणि आता यांचा उन्मत्तपणा इतका आहे की यांना सभापतीचाच फोन पाहिजे, नाही सभापतींच्या PAनी फोन केला तरी ते बोलत नाहीत किंवा उचलत नाहीत. त्याच्यामुळे माझा कालपासून मी पाहतोय विधान परिषद सदस्य म्हणून कवडीची किंमत ही लोकं आमदाराला, सत्तेतल्या आमदाराला देत नाहीत. मी एक समजू शकलो असतो की बाबा मी विरोधी पक्षातला आमदार आहे म्हणून हे अशी वागणूक देण्याचे यांना काही आदेश असतील, पण सत्तेतल्या आमदारासोबत जे यांचं गैरवर्तणूक आहे ती अत्यंत चुकीची आहे. कालही एअर इंडियाच्या जवळच्या चेकपोस्टवर काही पोलीसवाल्यांनी बॅच असताना मला अडवलं की पास दाखवा, म्हणजे आमदाराच्या खिशाला बॅच असल्यानंतर तो आमदार असतो हेही साधं ज्ञान नवीन शिकणाऱ्या पोलिसांना असू नये, याच्यापेक्षा महाराष्ट्राचं आणि महाराष्ट्राच्या गृहविभागाचं दुर्दैव असू शकत नाही. हे स्वतः मी काल माननीय सभापतींना लक्षात आणून दिलं. त्यानंतर त्यांनी DYSPंना फोन केला आणि त्या चेकपोस्टवर ज्या नवीन मुली मुलं आता PI किंवा सिनियर API म्हणून आहेत त्यांना नंतर समज देण्यात आली, मी सोडलं. मला कोणाच्या नोकरीवर गंडांतर आणायचं नव्हतं, पण महाराष्ट्र विधान परिषदेची नियमावली या लोकांनी वाचावी एकदा, आणि अशा प्रकारे गैरवर्तणूक केल्यानंतर यांना त्याचे काय परिणाम भोगावे लागतात हे यांना त्यांना माहीत नाही. आणि आज जे काही अपमान केला यांनी त्याच्यासाठी न्याय भेटेपर्यंत मी इथे बसलेलो आहे.
नक्कीच तुमच्यासोबत अजून कुणाला सोडलं जात नाही असं होत आहे का?
नाही, माझ्यासोबत माझा PA असणं याच्याकरता महत्त्वाचं असतं की आमच्या आजच्या दिवसभराच्या कामकाजाचं सर्व ब्रीफिंग आमच्या PAकडं असतं. आता प्रश्नोत्तराचा तास असतो 1 तासाचा, आमचा एखादा प्रश्न असू शकतो, एखादा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन असू शकतो, एखादा औचित्याचा मुद्दा, एखादी लक्षवेधीतली एखादी सूचना, त्यावर सर्व रात्री 12-12:30पर्यंत आम्ही ड्राफ्ट तयार करतो, अभ्यास करतो आणि ती कागदपत्रच इथं अडवली, आमची आयुधच तुम्ही काढली तर आम्ही बोलणार काय सभागृहामध्ये? आणि तुम्हाला सांगतो ना, मंत्र्यांसोबत 2-2 3-3 PA सोडलेत ना तुम्ही, कॅबिनेट मंत्र्यांसोबत सुद्धा 5 लोकं सोडलेत. मग तो जो न्याय त्यांना तो न्याय मला पण असला पाहिजे.
म्हणजे मंत्र्यांना सोडलं जाते पण तुमच्याबरोबर सोडलं जात नाहीये.
सत्तेतल्या आमदाराला त्यांनी 1.5 तास झाले बसून ठेवलं आहे सिक्युरिटीनी. माणुसकी किंवा मानवी मर्यादा, माणुसकी ही अशी लोकं किती असंवेदनशील असतात हे याचं प्रमाण आहे. आणि किती असंवेदनशील सगळी सिक्युरिटी आहे हे मी आता ऑब्झर्व करतो याच्यामध्ये.
नक्कीच आता इथे जी सिक्युरिटी आहे ती आपण तुम्ही पाहताच आहेत. मात्र असं देखील होतं, जी बाजूचं दुसरा गेट आहे तिकडून देखील आमदारांसोबत काही कार्यकर्ते वगैरे आहेत ते येतात असे देखील आरोप करण्यात येत आहेत की त्यांना मग सोबत सोडलं जातं. आणि रोहित पवारांकडून देखील तसं म्हटलं गेलंय की जे कार्यकर्ते येतात त्यांना आमदारांचा धाक दाखवून आतमध्ये घेतलं जातं. मग तिकडे देखील तसं होतंय का किंवा कसं आहे आताची सिक्युरिटी?
सगळीकडे तसं होते आहे. जर इथं सिक्युरिटी देणारे खरंच प्रामाणिक असते किंवा त्यांनी प्रामाणिकपणे ड्युटी केली असती तर मकोकाचे गुंडे काल त्यांनी Vidhanbhavan च्या लॉबीमध्ये अशा प्रकारचा राडा करण्याची हिंमत केली नसती. याला सर्वस्वी जबाबदार इथली पोलीस यंत्रणा, इथली सिक्युरिटी, जे आज सांगतायत ना आम्ही धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहोत, कालपर्यंत हे कुठं गेली होती लोकं? त्याच्यामुळे हेच याला सर्वस्वी दोषी आहेत, हेच जबाबदार आहेत. यांच्यावर कारवाई होईल की नाही मला माहीत नाही. समोरच्या गेटमधून मंत्र्यांसोबत अनेक लोकं गेलेली आहेत. अनेक लोकांच्या पासेस न चेक करता मग गर्दीत, अरे यांचे तंबूचे कळस कधी कापून नेले यांना पण कळलं नाही. गर्दीत दोघं तिघं गेले की यांना हुलकावणी देऊन. पण मला त्यांना अडवायचं नव्हतं. माझं लक्ष आहे, मी इथे बसलो आहे म्हणून मी ठरवलं की आता आपण राडा केला तर तुम्ही म्हणता महाराष्ट्राची प्रथम परंपरा अशी नाही, एखाद्यासोबत हुज्जत घातली तर तुम्ही म्हणता महाराष्ट्राला सत्तेतला आमदार बदनाम करतोय. त्यापेक्षा संविधानिक अधिकारानं मी इथे बसलोय शांततेने. ते बसलं त्याच्या खुर्चीवर, तो म्हणाल उठ तर मी उठून जाईल, इथं खाली बसल. पण मी संविधानिक पद्धतीने आंदोलन करतोय.
नक्कीच
मला विश्वास आहे पत्रकारितेच्या माध्यमातून हा आवाज आमच्या सभापतीपर्यंत जाणार आणि सभापती महोदय त्याची दखल घेतील.
आज शेवटचा दिवस आहे सर, तरी तुम्ही बाहेर आहात आणि जे शेतकऱ्यांचे मुद्दे आहेत ते कुठे तुम्ही मांडणार होतात म्हणालेलात, कर्जमाफीचा मुद्दा आहे, मग आता ह्या विषयाचं कसं करणार? म्हणजे तुम्हीच बाहेर राहिलात आज.
नाही, आता यांच्या पारदर्शक कारभारामुळे माझे शेतकऱ्याचे मुद्दे गेलेत ना आज. आता 10 वाजता स्पेशल सिटिंग होती, 11:30 वाजले, 12 ते 1 प्रश्नोत्तराचा तास आहे. त्याच्यामुळे 11:30पर्यंत 12, 11:45पर्यंत जो अंतिम आठवडा प्रस्ताव त्या ठिकाणी आम्ही सादर करणार होतो, त्यावर बोलणार होतो, तो यांनीच अधिकार हिरावून घेतला आहे. मला बसून ठेवलं आहे आरोपीच्या पिंजऱ्यात इथं, आणि मला त्याची लाज वाटत नाही कारण मी करतो ते प्रामाणिकपणे. पण यांनी स्वतःचा आरसा एकदा पाहावा की यांच्या नाकर्तेपणामुळे काल गुंडे मवाली आत घुसलेत आणि अशा प्रकारची मगरुरी आहे आणि मस्ती जी यांच्यात आलेली आहे ती त्याला कोणाचा वरदहस्त आहे हे शोधावं लागेल.
नक्कीच आज शेवटचा दिवस आहे अधिवेशनाचा आणि आज amol mitkari जे आहेत ते सुरक्षेच्या व्यवस्थेवरून बाहेर ठिय्या आंदोलन करतायत. आज पावसाळी अधिवेशनामध्ये कोणते मुद्दे मांडले जाणार, कशा प्रकारे सरकार यावरती उत्तर देणार हे देखील पाहण्यासारखं असेल. दरम्यान असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.